सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या कणाकणावर आणि मनामनावर अधिराज्य गाजवणारं व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या या महाराष्ट्राच्या लाडक्या दैवताचा जन्मोत्सव सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या धूमधडाक्यात होत असताना यावेळचं आकर्षण आहे शहापूर तालुक्यातील जन्मोत्सवचं. आणि हा जन्मोत्सव अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून याच जन्मोत्सवाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत शहापूर तालुका शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री संतोष परशुराम शिंदे यांच्याकडून.
नमस्कार.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
खरं तर खूप दिवसांपासून शहापूरच्या आपल्या या जन्मोत्सवाची चर्चा होताना दिसत आहे. नेमकं काय वेगळेपण आहे या जन्मोत्सवामध्ये? मला वाटतं एक दोन दिवसापूर्वी बाईक रॅली पण निघाली, त्याविषयी काय सांगाल?
बाईक रॅली झाली. कालच आपली बाईक रॅली झाली. बाईक रॅली करण्याचा हेतू कमीत कमी 150 सायकलस्वार बाईक या ह्याच्यात सहभागी घेतलेले आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तेव्हा महिला वर्ग असेल, मुलं असतील, यांनी चांगल्या ह्याच्याने ती पूर्ण जनजागृती करण्यासाठी जी आपली 19 तारखेला आपली शिवजयंती आहे त्याची जनजागृती करण्यासाठी ती बाईक रॅली आपण केली होती. पूर्ण शहापूर शहर आणि आसपासचा परिसर आहे त्याच्यातून आपण ती फिरवली आणि लोकांना त्यातून आपण आव्हान केले की बाबा ह्या शिवजयंती उत्सवाला 19 तारीख असेल, 18 तारीख असेल, या तुम्ही सर्वांनी सहभाग घ्यावा. यासाठी बाईक रॅली होती आणि ती फार चांगल्या पद्धतीने झाली.
या सोहळ्याचं वैशिष्ट्य मानलं जातं हिरकणी स्पर्धा. नेमकी हिरकणी स्पर्धा म्हणजे काय ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हिरकणी स्पर्धा अशी आहे का जे आपली छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाला एक जी माता होती त्या माताला हिरकणीला आपल्या मुलाला दूध पाजायला आणि ती संध्याकाळ झालेली होती, गडाचे दरवाजे बंद झालेले होते आणि त्या टायमाला दरवाजे एकदा बंद केले तर परत उघडत नाही आणि मुलगा तिचा खाली होता, तर मग त्याला बाळाला त्या दूध पाजायचा होता आणि तिची तळमळ तिला शेवटी राहवला नाही आणि ती तो कडा वरनं किल्ला तिने खाली उतरून आणि उतरल्यानंतर तिने घरी जाऊन आपल्या मुलाला दूध पाजला आणि जेव्हा महाराजांना एक कळल्यानंतर महाराजांनी त्या कड्याला हिरकणी कडा नाव दिला. तर ते बघितल्यानंतर मला पण वाटलं का आपल्या इथल्या ज्या महिला आहेत का ज्या महिला हिरकणी स्पर्धा आपण ठेवा की जेणेकरून या महिलांना पण एक चांगल्या पद्धतीने आपली स्वतःची जी हे असते कला असेल किंवा काय ती दाखवण्याची संधी मिळू शकते आणि म्हणून आपण एक हिरकणी स्पर्धा केलेली आहे शिवतीर्थावरती. शिवजयंती उत्सवाचे अजून एक वैशिष्ट्य आहे का आपण आपले जे टाक असतात देवाचे, तसा एक टाक आपण 8 बाय 6 फुटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्या आणि परवा दर्शनास ठेवणार आहोत आणि तो टाक 8 बाय 6 फुटाचा आहे, म्हणजे आतापर्यंत तो एक रेकॉर्डच झालेला आहे. तो नाशिककरांनी केलेला आहे आणि ते आपले मित्र होते म्हणून त्यांनी आपल्या इकडं आपल्या लोकांसाठी, शहापूरकरांसाठी तो टाक दर्शनासाठी आपल्याला दिलेला आहे. तरी त्यासाठी सर्व लोकांनी त्या टाकाचे दर्शन घ्यावे.
त्यानंतर पण आपण काहीतरी शिवव्याख्यान किंवा पोवाडे वगैरे असे काहीतरी प्रोग्राम ठेवलेला आहे.
जसं आपण 18 तारखेला म्हणजे उद्याच ती हिरकणी स्पर्धा जी आहे त्यासाठी आपल्याकडं 60 महिलांनी सहभाग घेतलेला आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला सांगायला आम्हाला आनंद वाटेल का एक 70 वर्षाच्या महिलेने या सहभाग घेतलेला आहे शहापूरच्या.
अरे वा.
आणि दुसऱ्या तर महिला ज्या यंग आहेत त्यांनी तर घेतला, परंतु 70 वर्षाची महिला म्हणजे तिला कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी आहे म्हणून तिने त्यात सहभाग घेतलेला आहे. आणि तिचा त्या दिवशी आम्ही तो सत्कार पण करणार आहे. आणि ती 20 फूट तो आपला हिरकणीचा टावर राहणार आहे, तो आपण त्या स्वरूपात केला लोखंडी ह्याच्यामध्ये.
हिरकणी.
त्यावरती ती 20 फुटावरती ती चढणार आहे महिला 70 वर्षाची. आणि तो हिरकणी स्पर्धा ही फार चांगली होईल, कारण महिलांचा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आणि आपल्या शहापूर शहरातील आणि इतर महिलांना एक हे झालं की ही हिरकणी स्पर्धा कशी असेल आणि त्यासाठी भरपूर महिला तिथं उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यानंतर आपण 6 ते 10 वाजेपर्यंत ही हिरकणी स्पर्धा होणार आहे.
त्यानंतर हां.
त्यानंतर 10 ते 11 आपण शिवशाहीर जे आहेत, शिवव्याख्यान श्री नवनीत यशवंतराव म्हणून आहेत, त्यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल.
हां.
त्यानंतर 11 ते 12 ऐतिहासिक पोवाडा श्री अजित भालके जे शिवशाहीर आहेत त्यांचा ठेवलेला आहे. आणि 12 वाजता आपण महाराजांचा शिवजन्म उत्सव सोहळा करणार आहे आणि तो बघण्यासारखा असेल, नेत्रदीपक आणि आतिषबाजी होणार आहे. तर त्यासाठी मी इथे सर्व महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, त्या सर्वांना विनंती करतो का जास्तीत जास्त लोकांनी या 18 तारखेला म्हणजे उद्या हिरकणी स्पर्धा, पोवाडे आणि आपल्या शिवजन्म उत्सवला 12 वाजता हजर राहावे आणि हा शिवजन्म उत्सव सोहळा स्वतःच्या डोळ्यांनी बघावा.
नक्कीच. त्याचबरोबर 19 तारखेला म्हणजे परवा नेमकी आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे?
19 तारखेला जी शिवजयंती उत्सव तर्फे आपण जी मिरवणूक शिवाजी महाराजांची काढणार आहे, तर पहिले आपण शिवाजी महाराजांची एक याच्यावर बसले, सिंहासनावर बसलेली एक चांगली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असेल, तिची पहिली मिरवणूक असेल. त्याच्यानंतर मागे चित्ररथ असतील, जे आपल्या शाळा आहेत शहापूर शहरातल्या, त्या सर्व शाळेंनी त्या चित्ररथामध्ये भाग घेतलेले आहेत, स्पर्धा ठेवलेली आहे. इतर मंडळं पण आहेत. कमीत कमी 7 का 8 चित्ररथ झालेले आहेत.
हां.
त्यानंतर 3-4 लेझिम पथक आहेत शाळेची, 2 झांज पथक आहेत.
हं.
त्यानंतर मल्लखांब आपण चालू याच्यामध्ये आपण मल्लखांब दाखवतोय, म्हणजे जी महाराष्ट्राची परंपरा आहे.
हो.
त्याच्यानंतर आपली तलवारबाजी, त्याच्यानंतर आपला संबळ जो आपला महाराष्ट्राची जे काय हे असतो आपला काय ते वाजवणार तो आहे.
हं. हां.
असे अनेक प्रकार वेगवेगळे आपण तिथं योगासन आहे.
हं.
म्हणजे मिरवणूक मला वाटते ही पहिलीच अशी होईल का शहापूर तालुक्यात आतापर्यंत झालेली नाही.
सर्वसमावेशक आणि आपली जी लोकपरंपरा आहे ती सगळी त्याच्यामध्ये पाहावयास मिळेल.
सर्व समावेश हां हां आणि सर्व परंपरा लोक म्हणजे महाराष्ट्राची त्यात बघायला भेटेल. त्यात अजून एक जी छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला एकत्र घेऊन जे राज्य निर्माण केले त्याच पद्धतीने आपण सर्व समाजाला आव्हान केलेलं होतं.
हं. हं.
त्यामुळे ह्या टायमाला तुम्हाला आपल्या शहापूरच्या या शिवजयंती मिरवणुकीमध्ये उत्सवात आपला महाराजांच्या मिरवणुकीत तुम्हाला मुस्लिम समाज असेल, भोरी समाज असेल, आपली इतर जी काही समाजाची लोकं आहेत ही सर्व तुम्हाला सहभाग झालेली दिसेल. कारण आत्ता त्या दिवशी आपला जो मुसलमान मुलं आहे त्यातली 20-25 मुलं आपल्या मीटिंगमध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीत तर आम्ही सामील होऊच, पण आमच्या जो काय मुल्ला आहे तिथं जेव्हा शिवाजी महाराजांची मिरवणूक येईल त्यावेळी आम्ही फुलावणी वर्षाव करू आणि तिथं सरबत वाटू.
हं. हं.
म्हणजे हा जो काही महाराजांनी जे काही शिकवण दिलेली ती आज त्याचा फायदा म्हणजे मुस्लिम समाज पण महाराजांना मानतो, भोरी समाज असेल, सर्व समाज, म्हणजे ते आज आपल्याला दिसून आलं आहे का महाराजांबद्दल प्रेम सर्व समाजात आहे आणि भव्य दिव्य अशी मिरवणूक होणार आहे.
बरोबर.
तरी मी सर्व शहापूरकरांना एक विनंती करतो की सर्वांनी आपल्या या मिरवणुकीमध्ये सकाळी 8 वाजता सहभागी व्हावे. सर्वांना आपण समितीतर्फे फोटो आपला फेटे मोफत देणार आहे. मग त्यात 1000 असो, 1500 असो, 2000 असो, जेवढे होतील सर्वांना फेटे देणार आहे. त्याचबरोबर सर्वांना नाश्ता आपण ठेवतोय, त्याचबरोबर आपण पाणी पण ठेवतो. परंतु जिथं जिथं जी मंडळं आहेत आपल्या शहापूर शहरातली त्या सर्वांनी त्यांच्या त्यांच्या भागात पाण्याची व्यवस्था केली आहे, सरबत व्यवस्था केलेली आहे.
हं.
त्यात व्यापारी मंडळ आहेत, अजून जी काही मंडळ आमची शहापूरचे आहेत, गणेश उत्सव करतात किंवा इतर जे काही कार्यक्रम करत असतात त्या सर्वांनी याच्यात चांगल्या पद्धतीने सहभाग घेतलेला आहे.
मंडळी, आताच आपण पाहिलं की शहापुरात होणारा हा शिवजन्मोत्सव हा केवळ एका पक्षाचा नाही, केवळ एका जातीचा नाही, केवळ एका धर्माचा नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या समस्त मावळ्यांचा आहे. आणि म्हणून शहापुरात होणारा हा आगळा वेगळा जन्मोत्सव पाहण्यासाठी, याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी नक्की उपस्थित राहा उद्या आणि परवा. स्थळ शिवतीर्थ, पंचायत समिती, शहापूर. धन्यवाद.
धन्यवाद.